नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव आपल्या भक्ती मार्ग चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरुमंत्राच्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गुरुमंत्र सामान्य मंत्र नसतो. तो गुरुकृपेने मिळालेला शक्तीचा आणि श्रद्धेचा आणि संरक्षणाचा मंत्र असतो. म्हणूनच पहिला नियम सांगतो, गुरुमंत्र कोणालाही सांगू नये. अनेक लोक भावनेत येऊन मला हा मंत्र गुरूंनी दिला आहे असे सांगून मंत्र उच्चारून दाखवतात, पण हे फार मोठे चुकीचं आहे. गुरुमंत्र सांगितला तर काय होते? मंत्राची शक्ती कमी होते, साधनेत अडथळे येतात, मन अस्थिर होते, guruKrupa हळूहळू दूर जाते. गुरुमंत्र म्हणजे बीज आहे. ते बीज मातीखाली लपले तरच अंकुरते. जर ते सतत उघडे ठेवले तर ते कधीही उगत नाही. गुरूंनी जो मंत्र दिला तो मनात, हृदयात आणि श्वासात ठेवायला असतो, ओठांवर नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, गुरुमंत्र जितका गुप्त जितका प्रभावी, जितका शांत जितका शक्तिशाली. म्हणून आजच नियम लक्षात ठेवा, गुरुमंत्र हा फक्त गुरु, शिष्य आणि ईश्वर यांच्यातीलच नातं पाहिजे. गुरुमंत्रासाठी ठराविक वेळ असणे फार आवश्यक आहे. सकाळचा ब्रह्ममुहूर्त, साधारण पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत हा गुरुमंत्र जपासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. जर सकाळ शक्य नसेल तर संध्याकाळी सूर्योदयानंतर शांत, स्वच्छ वातावरणात बसून जप करावा. वेळ का महत्त्वाची आहे? कारण त्या वेळेला मन शांत असते, वातावरण सात्विक असते, guruKrupa लवकर जागृत होते. दररोज एकाच वेळेला जप केल्यास मन आपोआप त्या वेळेला मंत्रासाठी तयार होते. हळूहळू जप हा सवय नसून साधना बनते. लक्षात ठेवा मित्रांनो, आज सकाळी, उद्या संध्याकाळी, कधी 5 मिनिटे, कधी अर्धा तास अशी साधना करू नका. गुरुमंत्र म्हणजे शिस्त. जिथे शिस्त आहे तिथे guruKrupa स्थिर होते. आजच नियम लक्षात ठेवा, गुरुमंत्रासाठी ठराविक वेळ ठरवा आणि त्या निष्ठेने जाप करा. गुरुमंत्र जपताना बसण्याचे आसन फार महत्त्वाचे आहे. जप करताना शक्यतो घोंगडी किंवा जमिनीवर चटाईवर बसावे. जप करताना पलंगावर बसून किंवा आडवे पडून जप करणे टाळावे, कारण त्यामुळे आळस व झोप येते. आता दिशा कोणती असावी? पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसणे उत्तम मानले जाते. पूर्व दिशा ज्ञान व प्रकाशाची दिशा आहे. उत्तर दिशा गुरु आणि सिद्ध शक्तीशी जोडलेली आहे. जप करताना पाठ कणखण ठेवावी, मान सरळ, डोळे अर्धवट बंद ठेवावे. अशी स्थिती ठेवली तर श्वास नियंत्रित होतो, मन एकाग्र होते, मंत्र थेट अंतःकरणात उतरतो. लक्षात ठेवा मित्रांनो, चुकीचे आसन आणि दिशा मंत्राला थांबवतात, तर योग्य आसन आणि दिशा मंत्राला गती देतात. आजचा नियम लक्षात ठेवा, गुरुमंत्र जपताना योग्य आसन आणि योग्य दिशा ही पाळलीच पाहिजे. आज आपण गुरुमंत्राच्या चौथ्या महत्त्वाच्या नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गुरुमंत्राचा जप फक्त मनोरंजनासाठी नसतो, तर माळ ही साधनेची शिस्त असते, रक्षण असते. गुरुमंत्राच्या जपासाठी शक्यतो रुद्राक्ष माळ किंवा स्फटिक माळ याचा वापर करावा.
रुद्राक्ष माळ गुरु आणि शंकर तत्वाशी जोडलेली असते. स्फटिक माळ मन शांत करून मंत्रशक्ती वाढवते. लक्षात ठेवा मित्रांनो, प्लास्टिक, फॅन्सी किंवा फॅशन माळ गुरुमंत्रासाठी वापरू नका. माळ वापरताना काही नियम आहेत. माळ नेहमी उजव्या हाताने वापरावी. अंगठा आणि मधले बोट वापरावे. तर्जनी, पहिला बोट वापरू नये. माळ फिरवताना मेरुमणी ओलांडू नये. 108 मणी पूर्ण झाल्यावर माळ उलटी करून फिरवावी. जप झाल्यावर माळ उघडी ठेवू नका. ती स्वच्छ कपड्यात गुंडाळून देवघरात किंवा पवित्र ठिकाणी ठेवा. माळ म्हणजे साधनेचा साक्षीदार आहे. तिचा आदर केलास तर मंत्र अधिक फळ लवकर देतो. आजचा नियम लक्षात ठेवा, guruMantra जप करता वेळेस योग्य माळ योग्य पद्धतीने वापरा. मित्रांनो, आज आपण गुरुमंत्राच्या पाचव्या महत्त्वाच्या नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक लोक आज 5 माळ, उद्या एक माळ, पुन्हा काही दिवस काहीच नाही अशी जप साधना करताना, पण गुरुमंत्रासाठी हे योग्य नाही. पहिला नियम लक्षात ठेवा, जपाची संख्या निश्चित असली पाहिजे. साधनेच्या सुरुवातीला किमान एक माळ 108 जप दररोज करणे अत्यंत योग्य आहे. जर वेळ आणि क्षमता असेल तर 3, 5 किंवा 11 माळा करता येते, पण एकदा ठरवलेली संख्या कधी कमी करू नये. जपाची संख्या का महत्त्वाची आहे? कारण मंत्रात सातत्य येते, मन एकाग्र होते, guruKrupa स्थिर राहते. दुसरा महत्त्वाचा नियम, जपमध्ये खंड पडू देऊ नका. एक दिवस जप चुकला तर मन लगेच ढासळते आणि साधना कमजोर होते. लक्षात ठेवा मित्रांनो, कमी जप चालेल पण रोजचा जप हवाच. guruMantra ही शर्यत नाही, ती श्रद्धेची वाटचाल आहे. आजचा नियम लक्षात ठेवा, जपाची संख्या ठरवा आणि ती न चुकता पाळा. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि हे नवीन चॅनल आहे माझे, तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पण जाऊ नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत नमो आदेश.